नागपुरातील ऑडी कार अपघातावरून आता राजकारण तापलेलं आहे. ऑडीनं धडक दिलेल्या दुचाकी चालकाचे वडील काँग्रेसशी संबंधित असल्याची ही माहिती समोर येते. अर्जुन हावरेचे वडील हे काँग्रेसचे पदाधिकारी असल्याचं समोर येत आहे. तर जितेंद्र हावरेंनी काँग्रेसच्या तिकिटावर महानगरपालिका निवडणूकही लढवली होती. गेल्या काही वर्षांपासून जितेंद्र हावरे हे राजकारणापासून दूर आहेत, मात्र ते काँग्रेसशी संबंधित असल्याची ही नवी अपडेट नागपूरच्या या घटनेसंदर्भात समोर येते. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, खरं तर या प्रकरणावरून राजकारण आता तापायला सुरुवात झाली आहे. एकीकडे विकास ठाकरेंनी काही दावे केले, त्यानंतर sushama andhare यांनी त्यांच्यावर आरोप केला. त्यांनी असं म्हटलं होतं की सोबत असलेल्या मुलाची पार्श्वभूमी जरा तपासली पाहिजे. तीच पार्श्वभूमी तपासल्यानंतर हे समोर येत आहे का जितेंद्र?
विक्रांत, कारण ज्याप्रमाणे आता काही माहिती समोर येते, माहिती म्हणजे अपडेट समोर येते, त्यानुसार ऑडी कार अपघात प्रकरणातील जो मुख्य आरोपी आहे, म्हणजे जो ड्रायव्हिंग सीटवर बसून कार चालवत होता आणि ज्याच्यामुळे अपघात झाला किंवा इतर वाहनांना टक्कर दिली, तो जो अर्जुन हावरे आहे याचे वडील जितेंद्र हावरे हे काँग्रेसशी संबंधित असल्याची माहिती समोर आलेली आहे. कधी काळी खामला परिसरामधून त्यांनी नगरसेवकाची निवडणूकही लढवलेली होती, मात्र त्यांच्याकडे सध्या कुठलंही पद नाही किंवा ते सक्रिय देखील नाहीये. पेशाने ते सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि आता पक्षासोबत त्यांचा कुठलाही संबंध नसल्याची माहिती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. मात्र ते जुने काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत आणि आता हा जो पूर्ण रोख आहे की chandrashekharbawankule यांच्या मुलाच्या कारमुळे जो अपघात झालेला आहे, आता त्याच्यात काँग्रेसचा अँगल आलेला आहे आणि या काँग्रेसचा अँगल आल्यामुळेच तर जे काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत विकास ठाकरे यांनी थोडा बचावात्मक पवित्रा घेतला की काय अशी आता चर्चा रंगू लागलेली आहे. त्यामुळे नेमका आता या प्रकरणात पुढे काय होतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विक्रांत.
अगदी खरं आहे जितेंद्र. खरं तर आता राजकीय जे रंग मिळत आहेत त्या रंगांना आणखी वेग येईल, आणखी वेगवेगळे रंग पाहायला मिळतील. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी आपण पाहतोय नागपूरमधून. नागपुरातील ऑडी कार अपघातावरून राजकारण आता तापलेलं आहे. तर याच प्रकरणामध्ये chandrashekharbawankule यांच्या मुलावर सुद्धा आरोप आहेत. तर आता काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवलेल्या एका व्यक्तीचा मुलगा हा ड्रायव्हिंग सीटवर होता, अशा प्रकारची नवी अपडेट समोर येते. त्यामुळे भाजपा आणि त्यानंतर आता काँग्रेस कनेक्शन हे अपघाताचं समोर येते आणि त्यामुळे राजकारण हे आता आणखी तापणार आहे असं चित्र पाहायला मिळतंय.